काकासाहेब आणि माई यांना चार मुली आणि दोन मुलं असा मोठा परिवार. सान्वी चार बहिणींमध्ये सर्वात लहान. तीन बहिणी आणि दोन भावानंतर सान्वी जन्माला आली. सान्वीच्या जन्माचं स्वागत घरात जोरात झालं. काकासाहेब तलाठी होते तर माई गृहिणी. काकासाहेबांचा पगार कमी, पण तरी कुटुंब समाधानी होतं. काकासाहेबांनी कोणाला कधी कमी पडू दिलं नाही. सान्वीच्या तिघी बहिणी व भाऊ शाळेत जाऊ लागले. मुलांचं आवरण्यातच माईचा बराच वेळ जायचा. सगळे शाळेत गेल्यावर माई सान्वीकडे लक्ष द्यायच्या. सान्वी नऊ महिन्याची झाली. काका आणि माईंना वाटलं की सान्वी आता चालेल, पण सान्वी पायच धरत नव्हती. काकासाहेबांना आणि माईला चिंता वाटू लागली. काकासाहेबांनी सान्वीला मुंबईला मोठ्या हॉस्पिटलमध्ये दाखवलं. अनेक दिवस डॉक्टरांचा इलाज चालू होता. पण सान्वीच्या पायांचे स्नायू खूप अशक्त असल्याने तिला जन्मभर अपंगावस्थेतच राहावे लागेल असे डॉक्टरांनी सांगितले. सान्वी पाच वर्षाची झाली. तिच्या बहिणी आणि भाऊ सगळीकडे हिंडू फिरू शकत होते, पण सान्वीला कुठे न्यायचं म्हणजे आधाराची गरज भासत होती. सान्वीने शाळेत जायची इच्छा व्यक्त केली, पण काकासाहेब आणि माईंना प्रश्न पडला. नातेवाईकही हिणवू लागले की सान्वी शाळा शिकून काय करणार? सान्वीच्या हट्टापुढे कोणाचेच चालले नाही. माई कंटाळा न करता सान्वीला शाळेत घेऊन जाऊ लागल्या. सगळ्या भावंडात सान्वी सुंदर, देखणी आणि हुशार आणि बुद्धिमान होती. पण अपंगत्व असल्यामुळे तिचं सगळं तिच्या आई आणि बहिणीवर अवलंबून होतं. सान्वी बारावीला मेरिटने उत्तीर्ण झाली. तिची कॉलेजला जायची इच्छा होती. तिघी बहिणींचे लग्न होऊन गेले होते आणि दोन्ही भाऊ शिक्षणासाठी बाहेरगावी होते. पण माईने कंटाळा केला नाही. व्हीलचेअरवर सान्वीला बसवून त्या तिला कॉलेजमध्ये पोचवत होत्या. एक आशा काकासाहेब आणि माईच्या मनात होती की आपली ही गुणी मुलगी कोणाचाही आधार न घेता चालावी. त्यासाठी त्यांनी सर्व नामांकित डॉक्टरांना दाखवले. देवाला नवस झालं, पण त्यांना यश आले नाही. शेवटी सान्वीला बोज न मानता तिच्या मनाप्रमाणे ते करू लागले. अनेक प्रश्न त्यांच्यासमोर होते. सान्वीलाही आता कळून चुकले होते की हे आयुष्य आपल्याला एकटेच जगावे लागणार आहे. अपंगत्व असल्याने सगळ्याच गोष्टींना मर्यादा होत्या. आईवडिलांना कोणताही त्रास होऊ नये म्हणून तिने अनेक इच्छांना मुरड घातली. खाण्यावर सुद्धा तिने बंधन घातले. त्याचा परिणाम तिच्या प्रकृतीवर झाला. बराच काळ लोटला. सान्वीची चिंता काकासाहेब आणि माईला वाटत होती. सान्वीचं एम ए पर्यंत शिक्षण झालं होतं.
पुढे करावं काय हा तिच्यासमोर प्रश्न होता. आईवडिलांना बोज बनून राहायचे नाही असे तिने ठरवले. एक दिवस दुपारी माई झोपल्या असताना ती स्वतः व्हीलचेअर ढकलत गरीब वस्तीत राहणाऱ्या महिलांकडे गेली. तिथे राहणाऱ्या चार पाच महिला एकत्र आल्यावर तिने त्यांना शिकवायला सुरुवात केली. सुरुवातीला त्या महिलांना ते जमेना. पण तिचं हसतमुख व्यक्तिमत्व, सगळ्यांशी गोड बोलणं आणि समजून सांगणं त्यांना आवडलं आणि बघता बघता पाचाच्या पंचवीस महिला झाल्या. माईंनी तिला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण तिने स्वतःच हा प्रौढ वर्ग चालवायचे ठरवले. तिचा हा वर्ग चालू होता. पण चांगलं होत असेल तर तिथे विरोध होतोच. ज्या महिला तिच्याकडे शिकायला येत होत्या त्यांना घरातूनच विरोध व्हायला लागला. तिला कळलं तेव्हा तिने त्या महिलांच्या घरी जायचं ठरवलं. अनेक ठिकाणी तर तिला शिव्याच ऐकाव्या लागल्या. तिला आश्चर्य वाटलं, शिक्षणामुळे चांगला बदल होतो आहे, मग हा विरोध कशासाठी? तपासाती तिला कळलं की त्या महिला घरातील व्यवहारात लक्ष घालू लागल्या होत्या. स्वतःचे मत व्यक्त करायला लागल्या होत्या. म्हणून घरातील पुरुषांना ते आवडले नाही. सान्वीने हार मानली नाही. ती परत त्या वस्तीत गेली. तिने त्या घरातील तरुण मुलांना एकत्र केलं. त्यातल्या नितीन, मंगेश, शिरीषला तिच्या गोष्टी पटल्या. तिचा प्रौढ वर्ग परत सुरू झाला. प्रौढ वर्गाचा व्याप वाढायला लागला. तिच्या कार्याची नोंद आंतरराष्ट्रीय पातळीपर्यंत पोचली. तिला अमेरिकेत एका मोठ्या कार्यक्रमात चला शिकूया या शिक्षण प्रसाराच्या अभियानासाठी बोलावण्यात आलं होतं. वस्तीतल्या तिच्या सर्व मित्रांनी तिला अमेरिकेत जाण्यासाठी मदत केली. सोबत नितीन, शिरीष, मंगेश आणि माई गेल्या. कार्यक्रमाचा दिवस उजाडला. एवढ्या मोठ्या स्टेजवर बोलण्याची तिला सवय नव्हती. पण माई आणि तिच्या मित्रांनी तिला धीर दिला. व्यासपीठावर अनेक नामांकित मोठमोठ्या व्यक्ती होत्या. एक मोठा गुरुगौरव पुरस्कार देऊन तिचा भव्य सत्कार करण्यात आला. तिने मराठीत सुरुवात केली, चला शिकूया. टाळ्यांचा गजर झाला. तिच्या या अभियानाला अमेरिकेतही दाद मिळाली. आता ती एक प्रतिष्ठित व्यक्ती झाली होती. अनेक ठिकाणी तिचे सत्कार होत होते. काकासाहेब रिटायर झाले होते आणि थकलेही होते. त्यांना सान्वीचं कसं होईल याची चिंता लागून राहिली होती. माईंना त्यांनी तसं बोलून दाखवलं. माईंनी सान्वीला लग्न करण्याचा आग्रह धरला. सान्वी मात्र वेगळ्या विचारांची होती. सहानुभूतीने कोणी तिच्याकडे पाहू नये असे तिला वाटत होते. तिच्या मित्रांमध्ये नितीन तिच्याशी नेहमीच आदराने बोलत होता. काकासाहेब आणि माई तिला कोणी अपंग व्यक्ती स्वीकारेल असे स्थळ पाहू लागले.
नितीनला ते समजलं. त्याने त्याच्या घरी आईवडिलांना सानवी त्याला पसंत असल्याचे सांगितले. नितीन पण एम ए झालेला होता आणि एका सरकारी ऑफिसमध्ये क्लार्क म्हणून नोकरी करत होता. नितीनच्या आईवडिलांनी प्रथम त्याला विरोध केला, पण नितीनच्या हट्टापुढे त्यांचं काही चाललं नाही. नितीनने सानवीला विचारलं. सानवीने नितीनला खूप समजावलं, पण नितीनने तिच्याशीच लग्न करण्याचा आग्रह धरला. तिची सहमती मिळवली. सानवीचा संसार सुरू झाला आणि दोघांनीही प्रौढ शिक्षणाचं काम पुढे चालू ठेवण्याचं ठरवलं आणि एक दिवस तिला चला शिकूया या अभियानाचं अँबॅसेडर म्हणून नेमण्यात आलं आणि तिचा प्रवास सुरूच राहिला चला शिकूया अभियानाच्या दिशेने. ही कथा आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.